चला आज आपण बघूया की वाटर लिलीचे याचे रोपे तयार झालेले आहे पानापासून, ते कसे लावायचे बघूया. कुंडीमध्ये बघा मी असे सुकलेले पानं खाली टाकले. त्याच्यानंतर ही माती चिकचिक झालेली आहे, पावसामध्ये ही माती भिजत ठेवली होती. आणि दुसरी माती म्हणजे मी माझ्याकडे जिथं पाणी साचते ना ती माती अशी चिखल तयार होते. ह्याच पद्धतीने मी आधी रोपे लावलेले ते तुम्ही बघू शकता जर तुम्हाला बघायचं असेल तर. आणि एका कुंडीत मी आहे ना नर्सरीतून आलेली लाल माती लावून बघितली, कारण मला तो प्रयोग करून बघायचा आहे त्या मातीत येते का, पण त्या मातीत एवढा चांगला येत नाही असं मी ऐकलेलं होतं. बघा इथे मी जी आपली शेवाळ अलगी तयार होते ना ते सुद्धा मातीत खाली दाबले, कारण हे शिवीटचं काम करेल. म्हणजे नवीन नवीन प्रयोग करून बघत आहे. हे तर मी अजून पहिल्यांदाच केलेलं आहे. पण हे रोपं कसे होतील बघा, असे पानापासून तयार होतात. ते काही दिवस पानातच राहू द्यायचे. पानात राहू दिल्यावर आहे ना हे माती थोडीशी भिजत ठेवली तर चांगलंच आहे. यावेळेस बघा याच्यामध्ये मी खत टाकलेलं नाही आहे, नाही तर याच्या पहिले मी खत थोडंसं टाकलेलं होतं. या पद्धतीने बघा छोटे छोटे रोपे तयार झालेले आहे. जेव्हा असे पानं येतात खाली असं छोटंसं बल्बसारखं तयार होते. आणि आता मी हे लावून घेणार आहे. तुम्हाला म्हटलं हे दाखवते. मागच्या वर्षी लावलेलं व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे आणि त्याला भरपूर असे फुलं आलेले होते आणि पानापासून कसे तयार झाले होते ते पण सांगितले होते. ते दुसऱ्या वॉटर लिलीचे होते, त्याचं नाव पनामा असं हो सांगितलं मला त्या ताईनं. जे दुसरी आहे ती हिचं पांढऱ्या वॉटर लिलीचं नाव मला अजून माहीत नाही, म्हणजे मी त्याची माहिती नव्हती काढली. आणि इथं बघा आता हे रोपे असे लावायचे की पानं वर राहिले पाहिजे, फक्त खालचा भाग जो आहे मुळ्यांचा तो आतमध्ये गेला पाहिजे. बघा असे पानावर हे रोपे तयार व्हायला सुरुवात होते. आणि वॉटर लिली कमळ बघा एक आणले ना तर आपले हजारो असे रोपं तयार होत राहतात सगळे याचे. इथं बघा हे उन्हाळ्यात मी रिपोर्ट केलेला व्हिडिओ बघू शकता. एका कमळपासून दोन असे रोपे तयार केले होते, त्याचे ट्यूबर चा तयार होतात. आता बघा याच्यामध्ये दोन कडे आले आणि नवीन जे तयार केलेले आहे ना त्यालासुद्धा एक कडी आलेली आहे. म्हणजे ह्या सर्व ऑर्गॅनिक गोष्टीमध्ये थोडासा वेळ लागतो पण फायदा मात्र नेहमीच होतो, गुणवत्ता चांगली होत राहते. बघा इथे या वॉटर लिलीलासुद्धा असे भरपूर फुले येतात आणि त्याचीच हे रोपे मागच्या वर्षी तयार केलेले. फुले येण्यापर्यंतचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला होता, तर तुम्ही जुने व्हिडिओ बघू शकता वॉटर लिली कमळबद्दल माहिती जे असेल ते. आणि बघा इथे अशी शेवाळ वगैरे असते ना, ही सुद्धा मी थोडीशी आतमध्ये दाबून पाहिली होती, याचा काय उपयोग होते असा छोटासा व्हिडिओ.